नमस्कार, Great Marathi Recipes आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज वाटण म्हणजेच ग्रेव्ही ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. ग्रेव्ही आपण कोणत्याही भाजीसाठी वापरू शकतो आणि एकाच वेळी बनवून ठेवू शकतो. वाटण बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 4 पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, कांदा 1 वाटी किसून घेतला, लसूण 2 चमचे बारीक करून घेतला, आले 2 चमचे बारीक करून घेतले, दालचिनी तुकडा 1 इंच, तेजपत्ता 1, मिरे 7-8, लवंगा 2-3, हिरवे वेलदोडे 2, धने पावडर 1 चमचा, बडीसोप पावडर 1 चमचा, डाळीचे पीठ 4 चमचे, कोथिंबीर पाव वाटी बारीक चिरून घेतली, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर 1 चमचा किंवा आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, काळा मसाला 1 चमचा किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त, गरम पाणी 2 वाट्या किंवा आवश्यकतेनुसार कमी जास्त. आता आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करू. 4 पळ्या तेल टाकलं, लवंग, मिरे, वेलदोडा, दालचिनी, आले, तेजपत्ता टाकून घेतला आपण, जिरे टाकले, हिंग टाकला, लसूण टाकला. हे सर्व परतून घ्यायचं. कांदा टाकायचा, 1 चमचा मीठ टाकलं. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. धने पावडर टाकली, बडीसोप पावडर टाकली, डाळीचं पीठ टाकलं, सर्व परतून घ्यायचं आपण. सर्व मिश्रण परतून झालं. अर्धी वाटी बारीक केलेलं सुकं खोबरं तेही परतून घेऊ. सर्व मिश्रण फुल गॅसवर परतून घेतलं. यात आपण मसाले टाकू. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. हळद टाकली. सर्व मिश्रण पुन्हा परतून घ्यायचं. मसाले परतून झालेत. यात आपल्याला कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर परतून घ्यायची. सर्व मसाल्याचं साहित्य परतून झालेलं आहे. यात आपल्याला थोडं पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं. पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं. गॅस फुल ठेवायचा. पुन्हा थोडं पाणी घालते. आणि वाटण तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. हे वाटण आपण एकाच वेळी बनवून ठेवू शकतो, म्हणजे प्रत्येक वेळेला भाजीसाठी वाटण बनवण्याची आवश्यकता नाही. आपलं वाटण तयार झालेलं आहे.
आपलं वाटण तयार झालं, म्हणजेच ग्रेव्ही तयार झालेली आहे. संपूर्ण वाटणातून तेल बाजूला व्हायला लागलं म्हणजे आपलं वाटण परफेक्ट झालं. आपण 8 दिवसापर्यंत हे वाटण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि कोणत्याही भाजीला पटकन वापरू शकतो. गॅस बंद करू. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.